घोषणा देऊ शकत नाही. घोषणा कोण देत नाहीत? जी प्राणी आहेत ते देत नाहीत. प्राण्यांना घोषणा देता येत नाही. गाढवं घोषणा देऊ शकत नाही, बैल घोषणा देऊ शकत नाही. मग बघा आता तुम्ही कोण आहे. मी काहीच पुढचं बोलणार नाही, ऐका. आणि 19 फेब्रुवारीला 1630ला माझ्या राजांचा जन्म झाला. जिजाबाई साहेबांनी आपल्याला दोन रत्न अशी दिली, दोन रत्न अशी दिली. त्यातलं एक रत्न होतं, जीवनामध्ये कितीतरी बाका समय असला, कितीतरी खडतर प्रसंग असला, जीवन मरणाचा प्रसंग जरी असला तर न डगमगता आलेल्या प्रसंगाचा सामना करून जगायचं कसं शिकवलं ते म्हणजे माझ्या स्वराज्याचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. पहिलं रत्न दिलं माझ्या जिजाबाई साहेबांनी, पहिलं. अहो दुसऱ्या दिवशी कत्तल होणार होती राजांची. आग्र्याला अडकल्यानंतर दुसऱ्या दिवशी कत्तल होणार होती एका वाड्यामध्ये नेऊन. आग्र्याचा दरबार आहे तो. आग्र्याला 4 पहाऱ्याच्या चौक्या होत्या, 4 जीव घेण्या चौक्या. तिथनं दोघ जणांनाच आत जाता येत होतं, दोघ जणांनाच. एक म्हणजे पक्षी आणि दुसरा म्हणजे वारा. ह्याच्या दोन व्यतिरिक्त आत जाण्यास कुणालाच परवानगी नव्हती. तर दुसऱ्या दिवशी कत्तल आहे. आदल्या दिवशी माझा राजा विचार करत होता, ह्यातनं बाहेर कसं पडायचं. डगमगून माझा राजा गेला नाही. तुम्ही शेतकरी आहात, शेतकरी शेतकरी शेतकरी. तुमच्या घरी उंदीर जास्त झाली, उंदीर जास्त झाली, त्याला पकडण्यासाठी काय लावता तुम्ही? पिंजरा. त्याच्यामध्ये शेंगदाणा टाकलेला असतो, बरोबर आहे? शेंगदाणा, शेंगदाणा टाकलेला असतात. त्या शेंगदाण्याच्या आशेने त्याला भूक लागली म्हणून शेंगदाणा खाण्यासाठी तो पिंजऱ्यात जातो आणि तो पिंजऱ्यात गेला, त्या पिंजऱ्याचं दार खडकीने आत जातं. आणि जसं पिंजऱ्याचं दार बंद होतं, भूक लागली म्हणून जो उंदीर आतमध्ये गेला ना, शेंगदाण्याकडे बघत सुद्धा नाही, बघत सुद्धा नाही. का? त्याला मृत्यू दिसत असतो समोर, मृत्यू, मृत्यू. माझ्या शिवाजी महाराजांसमोर उद्या मृत्यू होता, पण माझा राजा आतल्या दिवशी नियोजन करत होता सुटायचं कसं. हे रत्न दिलं माझ्या जिजाबाई साहेबांनी. आणि दुसरं रत्न असं दिलं, दुसरं रत्न असं दिलं, आपल्या धर्माचं रक्षण करण्यासाठी, धर्म वाचवण्यासाठी, धर्म राखण्यासाठी, धर्मासाठी मरायचं कसं हे ज्यांनी शिकवलं ते स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.